एक परत एकदा एक विषय महत्वाचा बोलायचा माझा राहून गेलाय, तो 2च मिनिटात बोलतो. आमच्या जागेच्या संदर्भानं जे काही इथं विषय झाला त्या संदर्भामध्ये मी प्रांजळपणानं सांगतो की स्वर्गीय राजेश देशमुख तळेगावकर यांचा एक या जागेमध्ये शेअर्स आहे. त्याच्यानंतर आमचे काका धोंडबारावजी देशमुख, अमृतरावजी देशमुख, परत बाळासाहेब देशमुख, दत्तात्रय देशमुख असे आमचे 4 शेअर्स या जागेमध्ये आहेत. आणि ह्या चारही मालकांना समोर घेऊन बसून ह्यामधला मार्ग चांगल्या पद्धतीने काढून तुमचे परमनंट घर कसे होतील कायमस्वरूपी आणि आमदार साहेब त्या जागेवर तुम्हाला घर कसं बांधून देतील ह्या दृष्टीनं आपल्याला कायमस्वरूपीचा ते प्रयत्न करायचा आहे. उद्या येऊन आणखीन कोणी भाषण करून आपले गैरसमज करू शकतात, त्यामुळे मी आपल्याला आजच सांगतो की इथून पुढं ही आज वेळ आलेली आहे. विधानसभेमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं मतदान द्या, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेला आपण बघू, आणि आज वेळ आलेली आहे, आज नगरपालिकेची वेळ आलेली आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी आज तुम्हाला विश्वास देऊन सांगतो की यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन, आमदार साहेबांची मदत घेऊन, त्यांनाही विश्वासात देऊन कशा पद्धतीने तो मार्ग काढायचा आहे तो निश्चितपणे आपण काढू. ह्याच्याशिवाय आमच्या तर साहेब जागेमध्ये 100 घरं असतील, पण ह्याच्याशिवाय 400-500 घरांचा विषय उमरी शहरातला आहे, तो सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला कसा काढता येईल, जसं म्हाडाचं पूर्णत्वास आणायचं, कुठली गायरान जमीन घेऊन तिथं प्लॉट त्यांना वाटप करून घरकुल बांधायचे, अशा पद्धतीने 400-500 घराच्या संदर्भामध्ये जरी आम्ही प्रत्यक्ष असलो की किंवा नसलो तरी निश्चितपणानं आमदार साहेबांच्या मागे राहून त्यांना विनंती करून त्यांच्या प्रयत्नातून हे प्रश्न आपण सोडून घ्यायचे आहेत पुढच्या काळात, त्या पद्धतीने मी प्रयत्न करेन. पूर्ण उमरी शहरामध्ये विकास कामाच्या उद्घाटनाचा आमदार साहेबांनी लावलेला आहे. माननीय आमदार राजेश पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी विचारानं गेल्या 7-8 वर्षापूर्वी एकत्र आलो. आज गेल्या 7-8 वर्षापासून मी त्यांच्या विचारात काम करतो. अशी कुठलीच निवडणूक गेली नाही की ज्या निवडणुकीमध्ये त्यांच्या प्रचार कार्यात मी सहभागी झालेलो नाही. आमची महायुती आहे, महायुतीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून मी त्यांच्या गेल्याही निवडणुकीमध्ये पूर्ण वेळ सहभागी होतो. गेल्या निवडणुकीमध्ये उमरी शहरात सुद्धा आम्ही जवळपास एक महिना दिवस रात्र काम त्यांच्या प्रचारात केलं आणि एकंदरीत त्यांचा जो काम करण्याची जी पद्धत आहे, त्यांची जी विकास करण्याची पद्धत आहे, ही विकास करण्याची पद्धत मला असं वाटतं की संपूर्ण मराठवाड्यात कुठल्याही आमदाराकडे नाही.
आणि आज जर आपण अभ्यासात्मक आणि तुलनात्मक जर द्रष्ट्या बघितलं तर मला असं वाटतं की मराठवाड्यातला कुठलाही आमदार आणि कोणत्याही पक्षाचा आमदार जेवढा निधी आणू शकला नाही तेवढा निधी आमदार राजेश पवार साहेबांच्या माध्यमातून नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आला. आणि नायगाव विधानसभा मतदारसंघात येत असताना उमरी शहर सुद्धा त्याच्या पाठीमागे राहिलेलं नाही. तर उमरी शहरात सुद्धा कुठलीही सत्ता नसताना, कुठल्याही पक्षाचं राज्य नसताना आमदार राजेश पवार साहेबांनी जवळपास 70 ते 80 कोटी रुपयाचा निधी या उमरी शहरात आणून टाकला. आज आमदार साहेब उमरी शहरात फिरत असताना किंवा गेल्या महिनाभरापासून जे काही निवडणुकीचं वातावरण तयार झालंय त्या निवडणुकीच्या वातावरणामध्ये एक सातत्यानं बोलतात की उमरी शहराची नगरपालिका ही मला मित्र पक्षाला सोबत घेऊन लढवायची आहे आणि मित्र पक्षाच्या सहकार्यानं आणि मित्र पक्षाला सोबत घेऊन मी या निवडणुकीला पुढे जाणार आहे. हे त्यांचं प्रत्येक निवडणुकीच्या भाषणातलं भाषण आहे ह्या एक महिन्याभरामधलं. आता आम्ही दोन कार्यक्रम केले, त्या दोन याच्यामध्ये सुद्धा त्यांनी त्याच पद्धतीनं वक्तव्य केलंय. त्याचं कारण मुळात असं आहे की जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर 100% सर्वांना सोबत घेऊन जर आपण चाललो तर 100% विकास होतो आणि विकासाची त्या प्रतिपूर्ती होते आणि विकास चांगल्यापैकी शहराचा होऊ शकतो. त्या पद्धतीनं ते बोलत आहेत आणि गेल्या 3-4 वर्षापासून, 7 वर्षापासून आम्हाला सोबत घेऊन त्यांनी हे काम चालवलेलं आहे. आता ह्या प्रभागाच्या निमित्तानं आमचे मित्र संजय कुलकर्णी साहेबांनी विशेष करून या प्रभागातल्या काही जागेचा उल्लेख जो केला तो निश्चितपणे जागा ती आमची आहे, आमची आहे, वडिलोपार्जित ती जागा आहे. आणि वडिलोपार्जित जागा असताना माननीय संजय कुलकर्णी साहेबांना मला हे पण लक्षात आणून द्यायचं आहे की 100% ह्या जागेचा प्रश्न मिटला पाहिजे, ह्या लोकांना कायमस्वरूपी घरं मिळाले पाहिजे, ह्या लोकांचा निवारा कायमस्वरूपी झाला पाहिजे, ह्या लोकांना फक्त जागाच नाही तर त्यावरचं घर सुद्धा चांगल्या पद्धतीचं बांधून मिळालं पाहिजे. ह्या दृष्टीने गेल्या विधानसभेत सुद्धा आम्ही तुम्हाला आश्वासनं दिलेली आहेत, प्रत्येकाच्या घरी फिरलेलो आहोत आणि ह्या वार्डामध्ये प्रत्यक्ष आमदार राजेश पवार साहेबांच्या मतदानाच्या दिवशी मी ह्या वार्डात दिवसभर बसून होतो 7 आणि 8 मध्ये. हा विशेष म्हणजे प्रभाग सुभाष पेरेवार आणि आम्ही सर्वांनी हा प्रभाग हाताळलेला होता. त्यावेळेस सुद्धा आमच्या विनंतीला हाक देऊन इथल्या सर्वसामान्य लोकांनी जवळपास 100% मतदान, 70 ते 80% मतदान ह्या प्रभागातला आमदार राजेश पवारांच्या पारड्यात टाकलेलं आहे. आणि त्या पद्धतीनं येणाऱ्या दिवसात सुद्धा आपल्या जागेचा प्रश्न कशा पद्धतीने मिटवायचा, संजय कुलकर्णी बोलताना म्हणले विक्रम देशमुखला आम्ही सोडणार नाही, विक्रम देशमुख मालक आहेत पण संजय कुलकर्णीला सगळंच माहीत आहे.
त्यामुळं संजय कुलकर्णीनं खूप काही याच्यामध्ये अडचणीत आणू नये. फक्त एवढाच एवढाच विषय की नक्की त्या लोकांना कशा पद्धतीनं घरं मिळतील. आदरणीय साहेबांना सुद्धा मी विनंती केली विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर की साहेब, उमरीमध्ये फक्त 100-200 घराचा विषय नाही, तर 700 ते 800 घरांचा विषय असा आहे की ज्यांना आज सुद्धा प्लॉट आणि घर नाहीत. मग त्याच्यामध्ये वड्डर समाज आहे, त्याच्यामध्ये वंजारी समाज आहे, त्याच्यामध्ये मराठा समाज आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच समाजाचे लोक आहेत की त्यांना खरंच 600-700 लोकांची अशी परिस्थिती आहे की त्यांना घरही नाही, प्लॉटही नाही. असं आहे ते फक्त तुमच्या माध्यमातून होऊ शकतं आणि म्हणून आम्ही तुमच्याकडून अपेक्षा ठेवून आहोत. साहेब, एखाद्या नेत्याकडून अपेक्षा करायची आणि अपेक्षा बोलायचा हा सुद्धा फार मोठा प्रश्न आहे. त्याची कुवत किती आहे, त्याची ताकद किती आहे, तो तो काय करू शकतो, तो किती पैसे आणू शकतो, हे जर निश्चित प्रमाणे जर ठरलं तर मग त्या निधीच्या बाबतीत विचार करता येते. परंतु तुमच्या बाबतीत माझी स्वतःची अशी व्याख्या आहे की उमरीतल्या बेघराचे सगळे प्रश्न इथं निश्चितपणे सुटतील आणि त्याच्या संदर्भानं आपण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोबत घेऊन चालत आहात. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपण सोबत घेऊन चालावं, त्याचबरोबर शिवसेनेला सुद्धा सोबत घेऊन चालावं, अशी मला आग्रही आपल्याकडे विनंती आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीच्या काळात आपण अशाच पद्धतीने युतीच्या माध्यमातून या पूर्ण निवडणुकीला सामोरे गेलो तर 100% उमरी शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी आपल्याला सर्वांना ग्वाही देतो आणि मतदारांना हात जोडून विनंती करतो की आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी एकत्र यावं. मग राजकीय पक्ष असतील, मग सर्वसामान्य मतदार असतील, ह्या सर्वांनी एकत्र येऊन ह्या उमरी शहराच्या नगरपालिकेच्या अंतर्गतचे सर्व प्रश्न सोडवण्याच्या संदर्भानं पुढच्या निवडणुकीला सामोरे जावं, ही आग्रही मागणी आणि विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.